SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील वडांगळी येथील वाळू तस्करीबाबत अवैध वाळू उपसा प्रकरणी सिन्नरच्या महसूल विभागाच्या वतीने कारवाईनंतर याच विभागाच्या वतीने तालुक्यातील खंबाळे येथे ही धडक कारवाई करण्यात आली आहे. त्यात येथील वाळू माफियांनी एकमेकांकडे बोट दाखवीत आपण कसे सज्जन आहोत असा दर्शवण्याचा केविलवाणा प्रकार समोर आलाय.
तालुक्यातील खंबाळे येथेही मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू माफियांनी वाळू उपसा करून ठिकठिकाणी स्टॉक करून घेतला आहे. त्यातील स्थानिकांनीच एकमेकांना त्रास व्हावा यासाठी येथील कारवाई व्हावी यासाठी प्रयत्न केले. या वाळू माफियांमध्ये थोड्या प्रमाणात स्थानिक पातळीवरील वाद झाल्याने त्याचा परिणाम एकमेकांवर बोट दाखवून कोणी किती प्रमाणात स्टॉक केला आहे हे प्रशासनास प्रत्यक्ष दाखवले आहे. त्यातील एक वाळू माफियांनी अजब शक्कल लढवीत ही वाळू आम्ही मंदिराच्या कामासाठी काढल्याचे सांगितले. गेल्या 50 वर्षात येथील मारुती मंदिराकडे लक्ष नसलेल्यांनी आता धार्मिक कामासाठी वाळू काढल्याचे सांगत कारवाई होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने आकारण्यात येणारे शुल्क भरण्याची तयारी दर्शवली आहे.
छत्रपती युवा सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अण्णासाहेब खाडे. आम्ही गेल्या पुरातन काळापासून इकडं सर्व बिरबवाडी ह्या मंदिर म्हणजे मारुती मंदिर इथं आमचे बैल सगळ्या शेतकऱ्यांची ये जा आहे. ह्या मंदिराचं काम करण्यासाठी आम्ही ह्या इथंच शेजारी वळणावरती नाल्यातून 5-10 ब्रास वाळू टाकून या मंदिरासाठी अवेलेबल केली आहे. जर शासनाला हिची रॉयल्टी लागत असेल तर आम्ही भरण्यास तयार आहे, पण सार्वजनिक काम आहे. परंतु गेल्या 2.5 किलोमीटर मी ह्या नाल्याची समृद्धी महामार्गाला स्वतः उभं राहून पूर्ण नाला खोलीकरण करून दिली, गाळ काढून दिले. त्यावेळेस शासनाला रॉयल्टी दिसत नाही. इकडं गावामध्ये पूर्ण नाल्याची काही हजारो ब्रास जर वाळू येणी पहिली वाळूवाल्याने उचलेला असेल तर हे वाळूवालेच एवढा अंधाधुंदी कारभार करत्या. आणि एक वाळूची गाडी सार्वजनिक ठिकाणी जर पडत असतील आणि जर शासन किंवा काही त्याच्यातले वाळूवाले जर डवचित असतील सर्वसामान्य जनतेला, तर इथून पुढं छत्रपती युवा सेना ही रस्त्यावर उतरून एकही गाडी बिना रॉयल्टीची चालून देणार नाही मार्केटमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये. हेच तुम्हाला कळकळीची विनंती. आणि हा मेसेज माझा शासनापर्यंत गेला पाहिजे. ही वाळू काय कोणाला सार्वजनिक ठिकाणी टाकली नाही आहे, ही वाळू ह्या मंदिरासाठी टाकली आणि ह्या मंदिरामध्ये इकडे राहणारे सर्व लोकांच्या हितासाठी या मंदिराचं काम करण्याचं आहे. याच्या आमदार साहेबांना माहिती, तहसीलदार साहेबांना माहिती, सर्वांना मी विचारलेलं होतं. आणि ह्या समृद्धी महामार्गाने पहिल्या 2 गाड्या टाकल्या आणि काल परवा 2 5 10 5 एक ब्रास वाळू आम्ही ट्रॅक्टरमधून काढून टाकले. इथंच इथं पंचनामा करावा, तहसीलदारांनी रॉयल्टी घ्यावा. आम्ही वर्गणीतून लोकवर्गणीतून तर रॉयल्टी देण्यास तयार आहे, परंतु बोगस गाड्या नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यात अनेक बोगस गाड्या चालू आहे आजही बी, त्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी. त्या गाड्या आज मी तुम्हाला जो स्पॉट पंचनामा करून दिला आहे गट नंबर 551 मध्ये 70-80 ब्रास मागच्या वर्षी वाढ होती, तिचे फोटो माझ्याकडं. मग तिथं वाळू साठा आला कुठून? गावात अनेक साठे झाले, ते आले कुठून? इथून मागं वाळू गेले, ते आल्या कुठून? त्याची सुद्धा शासनाने चौकशी करावी. आणि जर शासन अडवणूक करत असेल किंवा एखाद्या वाळूवाल्याच्या माध्यमातून जर तुम्ही आमची जनतेची अडवणूक करत असाल तर त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि छत्रपती युवा सेना ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आज लॉकडाऊन आहे, करोनाच्या ग्रस्त लोक ह्याच्यात आहे, परंतु आम्ही शेतकऱ्यांनी आमच्या स्वखर्चाने आमचे मळ्यातले ट्रॅक्टर सांगून स्वखर्चाने वाळू टाकलेली, आम्हाला काही त्याच्याशी हे नाही आहे. परंतु याच्यात जर कोणाचा आडफाटा असेल तर आम्ही ह्या लॉकडाऊन संपल्यानंतर ज्यावेळेस काम चालू होतील त्यावेळेस हा सर्व छत्रपती युवा सेना रस्त्यावर उतरून जनतेची दिशाभूल करणाऱ्या यंत्रणेला जागा दाखवू, हीच आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रकरणानंतर दोन वाळू माफियांनी एकमेकांविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून नक्की ही कारवाई भाऊबंदकीमधून निर्माण झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. अन्यथा स्वार्थासाठी इतके दिवस मोठ्या प्रमाणात होणारी अवैध वाळू उपसाबाबत या ठिकाणचा कोणताही कार्यकर्ता अथवा स्थानिक प्रशासन यांनी तक्रार न करण्याचा हेतू हा कशासाठी असावा याचा अंदाज सर्वांनी लावलाच असावा. ज्या हेतूने ही कारवाई करण्यात आली त्यातून प्रकार तर उघडकीस आलाच, मात्र यातून किती जणांचे लागेबंद एकमेकांशी असतील हे आम्ही सांगणे योग्य ठरणार नाही. या कारवाईनंतर सिन्नर तहसील काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.